नवतीचे झाडं. हे शेंडे मारावे लागणार आहेत आम्हाला आता डिसेंबरमध्ये. आता याला निंदन चालू आहे, याला आम्ही आता खतगीत देणार आहे मस्तपैकी जबरपैकी. हे बघा, हे बघा, याच्यामध्ये हजार झाडं लावलेले आहेत, त्याच्यामधले तीस ते चाळीस खाडे पडलेले आहेत. कारण की हे बघा, याच्यामध्ये एक दोन खाडे एकाच ठिकाणी पडलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, पान त्याचे पान झडती होणार आहे आणि त्याला फुल पण येणार आहे. मी त्या दिवशी बघितले होतं दोन झाडं सफरचंदाचे की त्याला फुलं आलेले आहेत. कारण की ते म्हणतच ना व्हिडिओमध्ये डिसेंबर ते नोव्हेंबर या जानेवारीच्या दरम्यान सफरचंदाच्या झाडाला फुले लागणार आहेत. जबरदस्त फुल लागलेलं आहे त्याला. मी तुम्हाला दाखवतो तो झाड कुठे आहे, मला पण माहीत नाही आता कोणत्या फडीत आहे, मला पण माहीत नाही.